नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कवयित्री पद्मा गोळे यांची निरोप ही कविता अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, निरोप म्हणजे जाण्यासाठी परवानगी देणे. आता आपण कवयित्रींचा पर थोडक्यात परिचय करून घेऊया. पद्मा गोळ्यांचा जन्म दहा जुलै इसवी सन एकोणीसशे तेरा रोजी तासगाव येथील पटवर्धन राजघराण्यात झाला. पुण्याच्या श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महाविद्यालयातून एम ए पदवीधर अभ्यासक्रमापर्यंत त्यांचे शिक्षण झाले. त्यांचा पहिला कविता संग्रह प्रीतिपथावर हा इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली प्रकाशित झाला. कविता संग्रहाशिवाय त्यांनी रायगडावरील एक रात्र, स्वप्न, नवी जाणीव या नाटिकाही लिहिल्या. त्यांनी लिहिलेली वाळवंटातील वाट नावाची कादंबरीही प्रकाशित झाली. रणांगणावर लढायला जाणाऱ्या मुलाला निरोप देताना आईच्या मनात आलेल्या विविध भावनांचे दर्शन या कवितेत कवयित्रीने ओजस्वी शब्दात घडवलेले आहे. चला तर आपण कविता म्हणूया. बाळ चालला सरणा, घरा बांधिते तोरण, पंचप्राणांच्या ज्योतींनी तुझ करीते औक्षण, याच विक्रमी बाहूंनी स्वतंत्रता राखायची, खांद्यावरी या विसावे शांती उद्याच्या जगाची, म्हणून या माझ्या डोळा नाही थेंबही दुःखाचा, मीही महाराष्ट्र कन्या धर्म जाणते वीराचा, नाही एकही उंदका मुखावाटे काढणार, मीच लावून ठेविली तुझ्या तलवारीला धार, अशुभाची सावलीही नाही पडणार येथे, अरे मीही सांगते ना जिजा लक्ष्मीशी नाते, तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी, शिवरायाचे स्वरूप आठवावे रणांगणी, धन्य करी माझी कुस येई विजयी होऊन, पुन्हा माझी हाताने दूध भात भरवीन. कवितेचा भावार्थ आपण पाहूया. सीमेवर लढायला जाणाऱ्या आपल्या मुलाला निरोप देताना आई काय म्हणते बघा. बाळ चालला सरणा, घरा बांधिते तोरण, पंचप्राणांच्या ज्योतींनी तुझं करीते औक्षण. रणा म्हणजे रणांगणात, तोरण, तोरण म्हणजे शुभ पताकांची माळ. आपण ज्यावेळेस शुभ कार्य करतो, ज्यावेळेस दसरा, दिवाळी, त्यावेळेस आपण शुभ पताकांची झेंडूची फुलं वगैरे घेऊन ती पताकांची माळ करतो, त्याला आपण तोरण म्हणतो. पंचप्राणांच्या ज्योतीने तुझं करीते औक्षण. औक्षण म्हणजे पंचारतीने ओवाळणे.
बघा आता, बाळ चालला सरणा घरा बांधिते तोरण. बाळा, तू रणांगणावर जाणार आहेस, हा शुभ शुभ शकून आहे. मी आनंदाने घराला तोरण लावते आहे. पंचप्राणांच्या ज्योतीने तुझं करीते औक्षण. माझ्या या पंचप्राणांच्या ज्योतीने तुझं औक्षण करते आहे, तुझे शुभ चिंतिते आहे, अशी आई आपल्या बाळाला सांगते. रणांगणावर जाणाऱ्या बाळाचे रक्षण व्हावे म्हणून पंचारतीने ओवाळणे याला औक्षण म्हणतात. इथे आईला आपलं बाळ सुखरूप यावं अशी मनापासून इच्छा आहे आणि म्हणून तिच्या मायेचे प्रतीक म्हणून पंचप्राणांच्या ज्योतीचे औक्षण असा उल्लेख या कवित्रे कवित्रीने केलेला आहे. कवितेतील दुसरं कडवं आपण आता पाहूया. याच विक्रमी बाहुनी स्वतंत्रता राखायची, खांद्यावरी या विसावे शांती उद्याच्या जगाची. विक्रमी म्हणजे पराक्रमी आणि राखायची म्हणजे रक्षण करायची. बाहू म्हणजे हात आणि विसावे म्हणजे विश्रांती घेणे. तुला तुझ्या पराक्रमी हातांनी भारतीय स्वातंत्र्याचे रक्षण करायचे आहे अशी आई आपल्या मुलाला सांगते. खांद्यावरी या विसावे शांती उद्याच्या जगाची. आपल्या मुलाला रणांगणावर जाण्यासाठी निरोप देताना आई म्हणते की तुझ्या बळकट खांद्यावर भविष्यातील जगातील शांती विसावणार आहे. तुझ्या पराक्रमाने तू उद्याच्या जगाच्या शांतिदूत ठरणार आहेस. पुढे बघूया. म्हणून या माझ्या डोळा नाही थेंबही दुःखाचा, मी ही महाराष्ट्र कन्या धर्म जाणते वीराचा. जाणते म्हणजे समजते. महाराष्ट्र कन्या म्हणजे महाराष्ट्रात होऊन गेलेल्या वीरमाता किंवा पराक्रमी स्त्रिया. कवितेतील आई दुःखी होत नाही, तिला स्वतःच्या बाळाच्या पराक्रमावर विश्वास आहे, कारण ती महाराष्ट्र कन्या आहे. म्हणून या माझ्या डोळा नाही थेंबही दुःखाचा, आणि म्हणून तू रणांगणात जातोस याचे मी दुःख करणार नाही. माझे डोळे आसवांनी ओथंबलेले नाहीत, कारण मी सुद्धा महाराष्ट्र कन्या आहे. मला लढणे हा वीराचा धर्म माहीत आहे. वीरमातेचा वारसा माझ्याकडे आहे, असं आई आपल्या मुलाला सांगते. पुढे पहा. नाही एकही हुंदका मुखावाटे काढणार, मीच लावून ठेविली तुझ्या तलवारीला धार. हुंदका म्हणजे गहिवरणे, मुखावाटे मुखावाटे म्हणजे तोंडावाटे. नाही एकही हुंदका मुखावाटे काढणार. निरोप देताना आपल्या मुलाला आई म्हणते, तू लढायला जातोस म्हणून माझ्या तोंडातून एकही हुंदका फुटणार नाही. मीच लावून ठेविली तुझ्या तलवारीला धार. उलट तुझ्या तलवारीला, तुझ्या शस्त्राला मीच धार लावून ठेवलेली आहे आणि मी तुझ्या हाती सोपवीत आहे, असं आई ही वीरमाता आपल्या मुलाला सांगते.
पुढे पहा. अशुभाची सावलीही नाही पडणार येथे, अरे मीही सांगते ना जिजा लक्ष्मींशी नाते. अशुभ म्हणजे वाईट गोष्टी. अशुभाची सावली पडणे म्हणजे विपरीत घडणे किंवा अमंगल घडणे. जिजा म्हणजे शिवछत्रपतींची आई जिजामाता आणि लक्ष्मी म्हणजे झा झाशीची राणी लक्ष्मीबाई. शत्रूशी अशुभाची सावलीही नाही पडणार येथे. अशुभ म्हणजे वाईट गोष्ट. शत्रूंशी झुंज देण्यासाठी सैनिक जातात तेव्हा त्यांना शाश्वती नसते, लढाईमध्ये कधी प्राण गमवावे लागतील. या गोष्टीला कवयित्री अशुभ म्हणतात. अशुभ गोष्टींची छायाही तुझ्यावर मी पडू देणार नाही. वीरमाता जिजाई आणि झाशीची राणी यांच्याशी माझे नाते आहे, अशी आई आपल्या बाळाला सांगते. पुढे पहा. तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी, शिवरायाचे स्वरूप आठवावे रणांगणी. भवानी श्री छत्रपती महाराजांचे कुलदैवत भवानी माता. बघा आता, तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना रणांगणावर लढायला जाणाऱ्या आपल्या बाळाला आई धीराने निरोप देताना म्हणते, तू लढताना श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आठव. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना जे शौर्य दाखवले त्याचे मनोमन स्मरण कर. शिवाजीरायांच्या कर्तृत्वाला जसा भवानी मातेनं आशीर्वाद दिला होता तसाच तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना भवानी माता शक्ती देईल, असं आई आपल्या बाळाला सांगते. चला शेवटचं आणि महत्त्वाचं असं बघा आता. धन्य करी माझी कुस येई विजयी होऊन, पुन्हा माझी या हाताने दूध भात भरवीन. कुस कुस धन्य होणे म्हणजे जन्म सार्थकी लागणे. धन्य करी माझी कुस येई विजयी होऊन, रणांगणावर विजयी होऊन ये नि माझ्या पोटी जन्म घेतलास याची मला धन्यता वाटेल. पुन्हा माझ्या हाताने दूध भात भरवीन, तू आलास की माझ्या हाताने प्रेमाने मी तुला दूधभात भरवेन, असं आई वीरमाता आपल्या बाळाला सांगते. आपले बाळ विजयी होऊन नक्की परत येईल. तो आल्यावर आईला आपण जन्म दिल्याचे सार्थक होईल. मग ती त्याला लहानपणी जशी प्रेमाने दूधभात भरवायची तशी आताही भरवेल. रणांगणावर लढायला जाणाऱ्या मुलाला निरोप देताना या कवितेतील आई दुःखी होत नाही. तिला स्वतःच्या बाळाच्या पराक्रमावर विश्वास आहे. ती महाराष्ट्र कन्या आहे, वीरमाता आहे. काही अशुभ घडणार नाही याची तिला खात्री आहे. शिवरायाचे स्वरूप आठवून झुंज दे व भवानी मातेचा वरदहस्त तुझ्यावर लाभ आहे हे मनात ठसव, अशी ती आपल्या बाळाला निर्धाराने सांगते. आपले बाळ विजयी होऊन येवी येईल तेव्हा आईला आपल्या बाळाला जन्म दिल्याचे सार्थक होईल.
पहा तर या कवितेमध्ये वीरमातेच्या मनोगतातून कवित्रीने मराठी मनाला व प्राणपणाने देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांना धैर्याचा व शौर्याचा संदेश दिला आहे. या कवितेत वीर रसाला प्राधान्य दिले आहे. आईची ममता व वात्सल्य ओतप्रोत भरलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारतभूमी ही वीरांची भूमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. भारतभूमीचा इतिहास हा पराक्रमाचा इतिहास आहे. रामायण महाभारत काळापासून याची साक्ष आपणास मिळते. दुष्टांना सजा देण्यासाठी प्राचीन काळापासून या भूमीत प्रबळ योद्धे निर्माण झाले आहेत. या भारतवर्षावर अनेक परकीय आक्रमणे झाली, पण ती धैर्याने व शौर्याने परतून लावण्याचे धाडस मातृभूमीतील वीरांनी दाखवले आहे. बलाढ्य इंग्रजी जुलमी सत्तेविरुद्ध देशभक्त व क्रांतिकारकांनी दिलेला लढा अद्वितीय असाच आहे. अगदी कालच्या कारगिल युद्धापर्यंत हेच ठासून म्हणावे लागते की भारतभूमी ही वीरांची भूमी आहे. अशा प्रकारे ही कविता आपल्याला मातेचे मृदू हृदय प्रसंगी किती कणखर असते ह्याची ग्वाही देणारी कवित्री पद्मा गोळे यांची निरोप ही कविता आपल्याला समजलेली असेलच. धन्यवाद.